श्री संत सद्गुरु विदेही मोतीराम बाबा की जय.
मोतीराम बाबा की.
श्री संत सद्गुरु विदेही मोतीराम बाबा यांच्या कृपा प्रसादाने मला काव्य लिहिण्याची संधी लाभली. माझ्या सहा पुस्तका प्रकाशित आहेत. त्या सहा पुस्तकामधून मोतीराम बाबा ज्ञानगंगा या पुस्तकातील अभंग मी कवी गायक Subhash Dhakate तुमच्यासमोर सादर करीत आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
संताच्या कीर्तना मनासी लागू दे,
संताच्या कीर्तना मनासी लागू दे,
संताच्या कीर्तना मनासी लागू दे.
संताच्या कीर्तना मनासी लागू दे.
बुद्धीसी कळू दे सर्व काही, बुद्धीसी कळू दे सर्व काही,
बुद्धीसी कळू दे सर्व काही, बुद्धीसी कळू दे मर्म काही,
बुद्धीसे कळू दे वर्म काही, बुद्धीसी कळू दे वर्म काही,
बुद्धीसी कळू दे वर्म काही, बुद्धीसी कळू दे वर्म काही,
बुद्धीसी कळू दे वर्म काही, बुद्धीसी कळू दे वर्म काही.
बुद्धीसी कळू दे वर्म काही, बुद्धीसी कळू दे वर्म काही.
अमृताचा झरा वाहे संतामुखी,
अमृताचा झरा वाहे संतामुखी,
अमृताचा झरा वाहे संतामुखी.
अमृताचा झरा वाहे संतामुखी.
ऐकून गा सुखी व्हावे तुम्ही, ऐकून गा सुखी व्हावे तुम्ही,
ऐकून गा सुखी व्हावे तुम्ही, ऐकून गा सुखी व्हावे तुम्ही,
ऐकून गा सुखी व्हावे तुम्ही, ऐकून गा सुखी व्हावे तुम्ही.
ऐकून गा सुखी व्हावे तुम्ही, ऐकून गा सुखी व्हावे तुम्ही.
ऐसे संत थोर वसंता सागर,
ऐसे संत थोर वसंता सागर,
ऐसे संत थोर वसंता सागर.
ऐसे संत थोर वसंता सागर.
सांगे ज्ञान सार आम्हा लागी, सांगे ज्ञान सार आम्हा लागी.
सांगे ज्ञान सार
आम्हाला गी, सांगे ज्ञान सारे आम्हाला गी.
सांगे ज्ञान सार आम्हाला गी, सांगे ज्ञान सार आम्हाला गी.
सांगे ज्ञान सारे आम्हाला गी, सांगे ज्ञान सारे आम्हाला गी.
म्हणे गा सुभाष ऐका आत्मज्ञान,
मने गा सुभाष ऐका आत्मज्ञान,
म्हणे गा सुभाष ऐका आत्मज्ञान.
मने गा सुभाष ऐका आत्मज्ञान.
जीवासी सज्ञान व्हावयासी, जीवासी सज्ञान व्हावयासी.
हे जीवासी सज्ञान व्हावयासी, जीवासी सज्ञान व्हावयासी.
जीवासी सज्ञान व्हावयासी, जीवासी सज्ञान व्हावयासी.
जीवासी सज्ञान व्हावयासी, जीवासी सज्ञान व्हावयासी.